नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, फक्त उद्या तीन तारखेलाच फक्त काही जिल्ह्यामध्येच पावसाचा अंदाज आहे आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि एकदम नॉर्मल पाऊस म्हणजे झिरो पॉईंट दोन मिली ते तीन मिलीच्या आसपास राहणार आहे. फक्त लातूर साईडला आणि नांदेड साईडलाच पाऊस राहणार तीन तारखेला. परत चार तारखेला देखील तीच परिस्थिती राहणार आहे. चार तारखेला देखील वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचा खूप कमी अंदाज आहे. चार तारखेला देखील एकदम खूप कमी असा पाऊस राहणार आहे. फक्त तो बी लातूर साईडलाच पावसाचा अंदाज आहे व नॉर्मल आणि नांदेडच्या काही भागामध्ये आणि नाशिक, मुंबई, पालघर, सांगली तसेच सातारा या भागामध्ये वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा एकदम झिरो पॉईंट चार मिली ते झिरो पॉईंट एक मिली अशा प्रकारे फक्त पाऊस राहणार आहे. फक्त नांदेडला झिरो पॉईंट सहा मिली आणि लातूरला थोडा झिरो पॉईंट सात ते आठ मिली आसपास पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच विदर्भ साईडला देखील वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचा अंदाज नाही. परंतु पाच तारखेपर्यंत पाच ते सहा तारखेपर्यंत पाऊ वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच पाच तारखेला देखील वातावरण महाराष्ट्रात ढगाळ राहणार आहे आणि पाच तारखेला देखील पावसाचा कसलाच प्रकार अंदाज नाही. तसेच शेतकरी मित्र, सहा तारखेपासून सहा तारखेला थोडाफार प्रमाण जिल्ह्या काही जिल्ह्यामध्येच नॉर्मल वातावरण ढगाळ राहणार आहे आणि सहा तारखेपासूनच जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्र, सहा तारखेपर्यंत सहा तारखेला देखील थोडे नॉर्मल अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे सोलापूर साईडला आणि रत्नागिरी या भागामध्ये थोडे आणि नागपूर साईडला काही थोडंफार वातावरण ढगाळ राहणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये स्वच्छ वातावरण राहणार आहे, नॉर्मल अंशतः ढगाळ राहणार आहे. परंतु सहा तारखेपर्यंत वातावरणामध्ये वातावरण ढगाळ राहिल्यामुळं धुक्याचे प्रमाण वाढणार आहे, धुके वाढणार आहेत आणि सहा तारखेपासून थंडीला देखील चांगल्या प्रकारची सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. सहा तारखेपासूनच सहा तारखेला पहाटे पहाटे तीन पाच वाजल्यापासून मित्रो सहा तारखेला सहा नोव्हेंबरला जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये थंडीचे प्रमाण वाढणार आहे. नाशिक, संभाजीनगर, पुणे या भागामध्ये थंडीचे प्रमाण जास्त वाढणार आहे आणि थंडी अठरा अंश सेल्सिअस ते एकोणीस अंश सेल्सिअस अशा प्रमाणात राहणार आहे. फक्त सोलापूर साईडला थोडे थंडीचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे, परंतु मराठवाडा आणि विदर्भात देखील थंडीचे प्रमाण जास्तच राहणार आहे. नाशिक साईडला देखील थंडी जास्त राहणार आहे. ही थंडी शेतकरी मित्र सहा ते सात तारखेपासून सात तारखेपासून थोडी थंडीचे प्रमाण परत वाढणार आहे आणि त्यातले त्यात आठ तारखेपासून आठ तारखेपासून पाहिला असता आठ तारखेपासून एकदम जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे. आठ तारखेपासून जवळपास आठ अंश सेल्सिअस ते नाशिक साईडला दहा अंश सेल्सिअस अशा प्रमाणात थंडीचे प्रमाण राहणार सकाळी पहाटे. आणि शेतकरी मित्रांनो, एकदम जोरदार अशा थंडीला आठ तारखेपासून सुरुवात होणार आहे. त्यासाठी आपण आपल्या शेतातील काही कामे असतील तो ते संध्याकाळी न करता दिवसा जास्त करून घ्या, कारण रात्रीच्या वेळेला खूप थंडी अशी राहणार आहे. आठ तारखेपासून एकदम कडाक्याची थंडीला सुरुवात आठ तारखेपासूनच होणार आहे आणि या थंडीमध्ये रोजची रोज वाढ होणार आहे. आणि दुपारी देखील दुपारी देखील आठच्या आठ तारखेला दुपारच्या टायमाला देखील थंडीचे प्रमाण हे राहणार आहे. दुपारच्या टायमाला देखील आठ अंश ते अकरा अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. त्यामुळे थंडी दुपारा देखील जरी ऊन जरी असले तरी थंडीमध्ये थंडीचे प्रमाण हे जाणवणार आहे आपल्याला, थंडी वाजणार आहे आणि टेम्परेचर हे पंचवीस अंश ते सव्वीस अंश या प्रमाणात टेम्परेचर राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या शेतातील जे आता आपल्याला जे काय पेरणी करायची असेल तर उद्या तीन तारखेपासून फक्त लातूर साईड सोडता बाकी इतर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपली पेरणीला उद्यापासून सुरुवात करायला काय हरकत नाही. कारण आता पावसाचा जो पावसाचा प्रभाव होता तो हा नोव्हेंबर महिन्यापासून एक नोव्हेंबर महिन्या नोव्हेंबर एंडपर्यंत कसल्याच प्रकारे पाऊस नाही, एकदम स्वच्छ असे सात तारखेपासून स्वच्छ असे आभाळ राहणार आहे. त्यामुळं आपण आपल्या शेतातील जी काही पेरणी आता करायची आहे, गव्हाची पेरणी असेल, आणखीन घेवडा असेल, बाकी इतर काय पेरणी असेल ते बिनधास्त करू शकता. आणि आता वातावरणात हे फक्त तीन चार दिवस आता वातावरणामध्ये धुळीचे प्रमाण राहणार आहे, त्यासाठी आपल्या पिकाची काळजी घ्या आणि आपल्या रबीच्या पेरणीसाठी आपण आपल्या आता सुरुवात करू शकता. तर इथून पुढं वातावरण स्वच्छ राहणार आहे, फक्त चार दिवस वातावरण ढगाळ राहणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.